माहित का माझं इथे पूर्ण घाण आणि आजीला विचारा, जर इथं जर पाऊस नाही ना, जर पाऊस नाही राहिला ना, तिकडं सिलेंडर ठेवा गॅलरीमध्ये.
कुठं ठेवलं आहे सिलेंडर?
हे बघा ना.
कोणी ठेवलं ते?
आजीने झालं कोणाने.
मी बोललो होतो आजीला, आजीला म्हटलं इथं नको ठेवू, कारण की घरात जागा नाही आहे. आजी ऐकत नाही.
जर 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 घर जळून गेलं तर?
मग आजीला मी बोललो होतो इथं झोपायची जागा आहे आणि तिथं सिलेंडर ठेवून दिला आजीने. तू आजीला फोन लाव जो आता.
आजीचं बी नाही खरं नाही येत, मी आजीशी बोलणं सुद्धा बी नाही.
नाही ग, आपली आजी आता गावाला गेली आहे.
काय आणि काय करू मी गावाला गेली तर?
मग ते सिलेंडरचं आता कसं करायचं बरं का? हां,
पुण्य घाण नाही काढता येते मला.
मग आता ते इस्त्री तर उचलून घे बेटा. कसं काय झाडशील मग तू? हां,
मम्मीचं बी ना काय खरं नाही, कुठे बी स्त्री इस्त्री ठेवून देते.
मी तर बोललो होतो. आता तू कोणत्या कोपऱ्यात घालते? तिथं जागा आहे का तिची?
हा, तिचं घर आहे ते छोट.
बरं, इस्त्रीचं घर आहे का ते?
हा, मी बी काय ते करते.
मग हां, ओ बापरे, एवढी घाण काढते माय.
सुपियानो दीदी.
का बरं तुझी मम्मी काम नाही करत का काय? हां का?
उई, आई.